.हणमंतवाडीत माजी सरपंचाच्या घराला लागून असणाऱ्या जनावरांच्या गोठ्याला आग. शिंगणापूर हणमंतवाडी येथील माजी सरपंच संग्राम हिंदूराव भापकर यांच्या राहत्या घराच्या बाजूला असणाऱ्या जनावरांच्या गोठ्याला आज दिनांक बावीस रोजी सायंकाळी साडेसात वाजच्या दरम्यान आग लागली. बघता बघता आगीनं उग्र स्वरूप धारण केल्यानं घराचं सुमारे दहा लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं समजतंय. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की हनुमंतवाडीचे माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संग्राम हिंदूराव भापकर यांच्या राहत्या घराला लागूनच पक्क्या बांधकामाचा गोठा आहे. सायंकाळी भापकर यांच्या पत्नीनं गोठ्यात साफसफाई करून गोठ्यातील कचरा पेटवला असता अचानक ठिणगी पडली व ती गोठ्यातील पावसाळ्यासाठी साठवणूक केलेल्या गवत व जळणावर पडल्यानं अचानक घरानं पेट घेतला. क्षणार्धात आगीचा भडका उडाल्याची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरल्यानं बघता बघता गावकरी गोळा झाले. ग्रामस्थ आग विझवण्यासाठी वेगानं पुढे सरसावले. आगीचं भीषण स्वरूप पाहून उपस्थित लोकांनी घटनेची माहिती फुलेवाडी येथील अग्निशमन बंबाला कळवण्यात आली. उपस्थित गावातील तरुणांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून दार तोडून जनावरांना सुखरूप बाहेर काढण्यात आल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. बंबाला पाचारण करेपर्यंत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी गावातील वीज प्रवाह ताबडतोब खंडित केला, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. गावकऱ्यांनी आगीचा बंब घटनास्थळी दाखल होईपर्यंत गावातील पाण्याच्या टँकरच्या सहाय्यानं मोठ्या प्रमाणात आग आटोक्यात आणण्यात गावकऱ्यांना यश आलं. काही वेळाने अग्निशामक बंब पोहोचला तोपर्यंत बऱ्याच प्रमाणात आग नियंत्रणात आली होती. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं गोळा झाले होते. वेळेत गावकऱ्यांनी आग विझवल्यानं पुढील अनर्थ टळला.